आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून जो पाऊस सुरू आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून जे चार तालुके आहेत, किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इतर काही भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे. सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला सकाळी आकडेवारी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगानं काल रात्रीपासूनच बचाव कार्य व मदत कार्य ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. कुठेही कुठलीही जीवितहानी किंवा कुणी जखमी होण्याची घटना घडलेली नाही. मात्र काही ठिकाणी अगदी कमी प्रमाणात का होईना परंतु घरांची पडझड, पशुधनाचं नुकसान आणि शेतीचा मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याबाबत पाऊस ओसरताच आपण पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करतो आहोत. या अनुषंगानं.